दुसरा गाणं बोल. नमस्कार मित्रांनो, रोहित पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या गावात विचुंबे गावात विचुंब्याचा राजा म्हणजे गणेश चतुर्थीनिमित्त वर्ष सदुसष्ट, जवळजवळ सदुसष्ट वर्ष आपल्या या गावाची एक गाव एक प्रथा चालू आहे. बघू शकता तुम्ही गावात सर्व मोठे मोठे मान्यवर आणि आता आपल्या गणेश पूजन चालू आहे. हे बघा विचुंब्याचा राजा. अविनाश पाटील विचुंबेचा किंग ऑफ विचुंबे. गरुडावरी बाई सोनी. बोल बोल अरे बोल. दुसरा गाणं बोल. ब्लॉग मध्ये टाकायला लागेल.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, जशी भजन मंडळीची आपली सुरुवात आहे त्याप्रमाणे त्यांची वर्गणी.
एन एस कोण कोण गेला विचार करा. हे कोण कोण आहे? मस्त मंचुरियन भेल आणि विशाल पाटील साहेब घेतले दाबिले. ऋतिक पाटील, विशाल पाटील, चला त्यांचे पण आले. टेस्ट करा चला. ऋतिक पाटील पाऊस पडतोय. हा निसर्गरम्य असं वातावरण. आता आपण चाललोय आंबिवली मधून पालीकडे. बघा सुंदर असा कधीतरी बाईक रायडिंगला यावा नाही रे भाई? बिबट्याचं दर्शन, बिबटे कुठं आहे? बोल बोल, कुठं चालवलाय? कुठून आणला तो?
मित्रांनो, आता आपण आहेत पालीला बारके शेलके यांच्या घरी. बघा याच्या ट्रॉफीचं कलेक्शन बघा. बघा बारके शेलके.
कुंती माता कशा बनवतात. आताच्या कुंती माता आहे का? आताची कुंती माता घरामध्ये डाळ फोडणीला देते आणि इकडे मालिकेचा एक भाग पाहते, भाताला शिट्टी घेते, दुसरा भाग पाहते, पुन्हा भाजी फोडणीला देते, तिसरा भाग पड पाहते. ऐका, जेवण बनवत असताना जसे विचार आपले असतात तसे ते विचार त्या जेवणामध्ये उतरले जातात. आणि अशी म्हण आहे की जसं अन्न तशी बुद्धी. आपण अन्नामध्ये जेवण बनवत.
योगिताताईंचं कीर्तन झाल्यानंतर आपण घेतली आरती, बाराची लाशी आरती. आणि त्याच्यानंतर आपला ब्लॉग आता इथेच एंड करतो आपण. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.